सर्व बहुजन समाजातील महापुरुषांना प्रथम त्रिवार अभिवादन करतो. आजच्या या महत्त्वपूर्ण बैठकीचे अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष सन्माननीय डोंगरे सर, प्रदेश महासचिव ठाकरे साहेब, उईकेजी, जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय लांजेवार साहेब आणि वरिष्ठ ने बसपा नेता, सर्व समर्पित कार्यकर्ते, आमचे साथी खडकेजी, मानकेजी आणि रविभाऊचं अभिनंदन करतो की भाऊनी आमच्यासोबत काम करण्यास काल होकार दिला आणि आज पक्षात प्रवेश केला, असे आमचे रविभाऊ. उपस्थित सर्वांना जय भीम, जय श्री. मित्रांनो, मी सव्वीस तारखेला बहुजन समाज पक्षात प्रवेश केला. त्याआधी वंचित बहुजन आघाडीत मी काम करायचो, त्याच्या आधी मी बी एस पीतच काम करायचो. वयाच्या अठराव्या वर्षी सरपंच मला बी एस पीनेच बनवलं होतं आणि तेव्हापासून तर दोन हजार चौदापर्यंत, नंतर एकोणीसमध्ये मी रामटेक विधानसभा वंचित बहुजन आघाडीच्या एबी फॉर्मवर लढलो. त्यानंतर जिल्ह्याचा महासचिव, विदर्भ संयोजक, भंडारा गोंदियाचा प्रभारी आणि नंतर दोन हजार चोवीसला तुमसर विधानसभा साहेबाचे आदेश आहे आणि मग विदर्भ अध्यक्ष. आणि एक आदिवासी माणूस म्हणजे माझ्या स्वतःच्या समाजावर अन्याय झालेला आहे. एकशे चौदा लोक देऊनही चौऱ्याण्णव पासून ती आमची समाजाची लढाई, समाजाचं संघटन आणि त्या संघटना समाजाला कुठंतरी न्याय मिळेल या आशेने साहेबासोबत किंवा जे फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या सोबत आपण आधी वयाच्या अठराव्या वर्षापासून आहोत. एवढं करत असतानाही ज्या पक्षात आम्ही विदर्भात सहाही जिल्ह्यामध्ये पक्ष उभा करून, म्हणजे जास्त खोल्यात जात नाही, बाराशे लोकांच्या मुलाखती मी घेतल्या. साहेबांसोबत बसल्यानंतर आपल्याला काँग्रेसला गाडायचं आहे तर काँग्रेसला गाडायचं आहे तर मग कोणासोबत जावं लागेल आपल्याला? समविचारी लोकांसोबत जावं लागेल ना आपल्याला. पण साहेब अटकले कुठं, काँग्रेसला गाडायचं आहे, बीएसपी सोबत युतीच करायची, आंबेडकर चळवळीतले जेवढे पक्ष आहेत त्यांच्यासोबत युतीच करायची नाही, मग करायची कोणासोबत? काँग्रेस तर आपल्याला दारात पण येऊ देत नाही. आणि एवढं करत असतानाही सहाही जिल्ह्यामध्ये आम्ही जे आमचं टार्गेट होतं की बाराशे ते तेराशे उमेदवार उभे करायचे, साहेब आमच्यासोबत वेगळं बोलतात आणि इकडे जो माणूस दोन लोक पक्षात आणू शकत नाही अशा माणसाला अथॉरिटी देऊन त्या काँग्रेसच्या दारात जायचं आपणच, त्याला काय आपण स्वाभिमानी, मग कुठला तुमचा स्वाभिमान? इकडे म्हणता. मग आम्हाला शेवटी सांगितलं की बीएसपी सोबत जर आपण युती केली आपल्यासोबत, मग बीएसपीच आपल्यासोबत युती करेल, भीम आर्मी करेल किंवा आंबेडकरी समूहात चळवळी ज्या विचारधारेचे जेवढे पक्ष आहेत तेच आपल्यासोबत येतील, अन्यथा कोणी येणार नाही. तर आपण बीएसपीला कशाला मोठं पाहिजे?
मग हा आमचा गुन्हा की आम्ही फुल टाईम पक्षासाठी काम करून पक्षाला एवढं वाढवलं. म्हणजे पक्षाला वाढत असताना कुठेतरी वाटलं की आपल्या समाजाचंही आपण भलं करू शकतो, पक्षाला सत्तेत नेऊन. सर्वात प्रथम आमचे दोन, आम्ही जे माझ्यासोबत काम करायचे हाडके साहेब, मानके साहेब, रवी भाऊ बी आम्ही सो एकोणीस पासून सोबत चांगलं काम करतात रवी भाऊ आम्ही शहरामध्ये. त्यांना सहा वर्षाचं म्हणजे साहेबांनी कुठलाही विदर्भ अध्यक्ष असताना मला विचारता न विचारत घेता त्यांना काढून टाकलं, सहा वर्षासाठी निलंबित. गुन्हा काय, तर तुम्ही बीएसपी सोबत युती करता किंवा आंबेडकरी पक्षासोबत युती करता म्हणून. मग तुम्ही इकडे आम्हाला सांगता की मनुवादी लोकांसोबत जायचे नाही, काँग्रेस हे जळतं घर आहे आणि तुम्हीच त्या काँग्रेससोबत युती करायला जाता ना, आम्ही जेव्हा समविचारी लोकांसोबत करायला जातो तर तू आणि मग साहेबांचे जे कानफुके लोक राहतात, मला एकच आतापर्यंत कळलं नाही. मी सहा वर्ष श्रामणेर बनते राहून, दोन वर्ष कंटिन्यू बिहारात राहून, वयाच्या अठराव्या जेव्हा समाजाला मी फुलेचा विचारधारेत का आतापर्यंत मी कुठल्याही म्हणजे बीजेपी असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, यांच्यासोबत कधीही यांना वोटिंग केलं नाही. माझ्या घरी सुद्धा फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे आहे. पण कानमुसे लोकच असे असतात, लोकांना काय म्हणणार, मग आपण आदिवासी माणसाला नेता समजायचं का, आदिवासी माणसाला मोठं करायचं का, आदिवासी माणसाला बाळासाहेबांनी, अरे मला बाळासाहेबांनी काम करतोय म्हणून मला अधिकार दिला ना. मी प्रभारी असताना मोरगाव अर्जुनीमध्ये आमच्या आदिवासी समाजाची सभापती बनवली. साहेबांनी मला सांगितलं तुला लोकसभा लढवायची म्हणून तुला तिथं प्रभारी बनवलं. ऐन वेळेवर साहेब दुसऱ्याला आणून तरी आम्ही शांत. साहेबांनी रामटेक विधानसभा माझी, रामटेक विधानसभेत माझा घर, माझा समाज, माझं काम, तरी साहेब ऐन वेळेवर तुम्ही मला तुमसर लढ म्हणतात, चला जाऊ द्या मी तुमसर, म्हणजे राजकीय हत्या तुम्हीच करा. आणि तुम्ही ऐकत म्हणजे एवढं करूनही आम्ही तुमच्यासोबत काम करायचं म्हणून तुम्ही करा. आम्ही शेवटी विचारधारेत साहेबांसोबत भेटलो, साहेबांनी आमच्या विनंतीला मान दिलं, साहेबांनी प्रवेश दिला, महाराष्ट्र प्रदेश सचिव म्हणून जबाबदारी दिली. आणि आधीपासून मी तुमच्याही समोर, आता इथं मी भाषण द्यायला आलो नाही की पद हा मला याच्यासाठी नाही पाहिजे की त्या खुर्चीवर बसल्यावर मला हार द्या, तुकडे द्या. पद हा मला काम करण्यासाठी पाहिजे, त्या पदाची ते पावर पण मला पाहिजे. मी हे साहेबाला आधीच बोलून सांगेल, मी विदर्भाचा अध्यक्ष, मला ते पावरही पाहिजे, ते खुर्ची असली तर माझ्या पावर, हार किंवा फुलं घालायसाठी तो पद नाही. आणि ते आम्ही करून दाखवलं. शेवटी ते त्यांना नाही पटलं आणि शेवटी आम्ही त्या पक्षात म्हणजे राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर आता सहा डिसेंबरला आम्ही इथं होतो. म्हणजे मी काय करतो किंवा खूप मोठेपणा केले मी असं सांगत नाही, भाऊ वगैरे असते.
सगळ्या वंचितच्या महिला, बाकीचे एक दोन लोक सोडल्यावर भोंडे साहेब तुम्ही जायला नाही पाहिजे होतं, साहेब तुमची गरज आहे, आम्ही साहेबासोबत बोलतो. आता काय बोलायचं साहेब? आता तेच लोक सांगतात, त्यांना सांगतात पाहिजे की भोंडे साहेबांचा राजीनामा अजूनपर्यंत साहेबांनी मंजूरच केला नाही. अरे मंजूर काय करायचं, मी बीएसपीत गेलो आहे, महाराष्ट्राचा सचिव झालो आहे, आणि आता तू माझा राजीनामा मंजूर करून काय उपयोग आहे? म्हणजे असे त्या कार्यकर्त्यांना सांगतात. म्हणून भाषण देण्यापेक्षा येणाऱ्या पंचायत समिती आहे, महानगरपालिकेत सगळे मिळून आपण काम करू आणि बहुजन समाज पार्टीचा नक्कीच यावेळी आपण सत्ता आणू, एवढेच तुम्हाला आश्वासन देतो. इथंच थांबतो. सर्वांना जय भीम, जय श्रीराम.
धन्यवाद भोंडे साहेब.